नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला मेथीची भाजी बनवायची, तर चला बनवूया आपण मेथीची भाजी. तर इथं मेथीसाठी ना शेंगदाणे भाजायला टाकलेले आहेत मी. एक कांडी लसूण सोलून घेतलेला आहे. मेथीला थोडासा लसूण जरा जास्त असला ना मेथी चांगली लागते. तर शेंगदाणे भाजलेले आहेत. चार पाच हिरव्या मिरच्या पण घेतल्यात. तर आहे ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आहे ना ही मेथीची भाजी त्यात टाकायची. त्या अगोदर आहे ना मेथी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि ही मेथीची भाजी ना गावाला लसूण केलेला आहे ना, तर त्या लसणामध्ये ना ही मेथीची भाजी, ही भाजी आहे लेकुरवाळी, खूप टेस्ट आहे ना ह्या लेकुरवाळी भाजीची टेस्ट खूपच छान लागते. तर ही भाजी आहे ना मी पातळ करणार आहे. तर तेलामध्ये ना चांगली भाजी परतवून घेते. तर आहे ना व्हिडिओ बंद करून ठेवला होता, चालू करायचा लक्षातच नाही, वाटण वाटलं आणि त्याच्यामध्ये टाकले. तर आहे ना मला थोडीशी पातळ करायची ना भाजी, म्हणून आहे ना पाणी टाकले त्याच्यामध्ये. जे मिक्सरच्या भांड्यामध्येच जे शेंगदाण्याचं वगैरे थोडंसं राहतं ना तेच पाणी त्याच्यामध्ये टाकलेले. आणि नमक, मीठ टाकायचं आपल्या अंदाजानुसार, आपल्याला किती मीठ पाहिजे तसं मीठ टाकायचं. तर अशी भाजी ना खूप छान लागते. तर भाजी ना चांगली मिक्स करून घेतलेली आहे आता. आता उकळी पण आलेली भाजीला चांगली. तर आपण आहे ना आता याच्यावरती झाकण ठेवूया. तर मस्त आहे ना याची मेथीची भाजी केलेली आहे. आणि ती मेथीची भाजी ना लेकुरवाळी भाजी होती, कारण आजकाल लसणामध्ये ना गावाला लेकुरवाळी भाजी जास्त टाकतात. मग ती भाजी ना खुडून खुडून घेतात, खूप छान लागते, तिची टेस्ट वेगळीच लागते जरा. आता आहे ना मी त्याच्यासोबत आहे ना बाजरीची भाकर करते खायला, कारण मेथीच्या भाजीबरोबर आहे ना बाजरीची भाकर खूप छान लागते. तर दोनच भाकरी करायच्या होत्या बाजरीच्या आणि झालेले आहेत दोन्ही पण. तर भाजी पण शिजलेली आहे आता.
तर मस्त बाजरीच्या दोन भाकरी बनवल्या आणि आता मेथीची भाजी, भाकर आणि मुळा काय मस्त लागते. आता झालेलं आहे सगळं, आम्ही आता घेतो जेवण करून. Bye bye. Video आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.